कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डी सी पाटील यांच्या प्रचारार्थ पेठ वडगाव येथे भव्य प्रचार सभा नुकतीच पार पडली. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत ही सभा संपन्न झाली असून याप्रसंगी भर उन्हात नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. याप्रसंगी प्रकाश आंबेडकर यांनी भाजप व काँग्रेस यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले.
ची गोष्ट करतोय, काँग्रेसवाले नालायक आहेत, त्यांना असणारा मोदीला सांगता येत नाही की आमच्या राज्यामध्ये गोधरा झाला नाही आणि आमच्या राज्यामध्ये मणिपूर घडलं नाही. दंगली छोट्या मोठ्या झाल्या पण समाजामधलं युद्ध झालं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पण काँग्रेसवाले एवढे भ्यायलेले आहेत मोदीला की ते मनमोहन सिंगचं जे भाषण होतं की या देशाच्या संपत्तीवरचा अधिकार कोणाचा, ते भाषण मलाही माहिती आहे. मोदी असं म्हणाला, मनमोहन सिंग असे म्हणाले होते की या देशा या देशाच्या संपत्तीवरचा पहिला अधिकार कोणाचा असेल तर या देशातल्या महिलांचा आहे, त्याच्यानंतर कोणाचा अधिकार असेल तर तो एस सी एस टीचा अधिकार आहे, तिसरा जो ते म्हटले होते इथल्या ओबीसीचा आहे आणि नंतर ते म्हणाले होते अल्पसंख्याकाचा आहे. अल्पसंख्याकाचा भाव जुमला फक्त उचलला आणि या ठिकाणी प्रचार करायला सुरुवात लागले. माझ्यासारखा काँग्रेसचा अध्यक्ष असता तो मोदीला सरळ आव्हान दिलं असतं, बेट्या लाल किल्ल्यामध्ये ये आणि आणि मनमोहन सिंगचं भाषण काय आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो. पण हे मित्र बाबूबाई काँग्रेसवाले जे आहेत, आव्हान देणं तर सोडा, टीका करणं सोडा, खरगेंनी असं म्हटलं की मन त्या मनमोहन सिंगला आम्ही भेटणार आणि त्यांना मोदीला आम्ही भेटणार आणि मनमोहन सिंगचं भाषण काय आहे ते आम्ही ऐकवणार. अरे तुम्ही असताना काय गल्लीतले प्लेयर आहात की राज्याचे प्लेयर आहात एवढं सांगा ना. संधी मिळाली होती तुमच्या हातामध्ये, काँग्रेसवाले तुमच्या हातामध्ये एक संधी मिळाली होती की मोदीला नागडा काढण्याची संधी मिळाली होती, ती संधी तुम्ही घालवली तशी असणारी परिस्थिती आहे. मला असं वाटलं होतं की काँग्रेसवाले ह्या निवडणुकीमध्ये मोदींचा कपडा फाड आंदोलन सुरुवात करतील, ज्या तऱ्हेनं राजीव गांधीला बोफोर्सच्या निमित्ताने असताना बदनाम केलं, पुरावा आला नाही पण बदनाम झाला. मोदीच्या राफेलच्या ह्याच्यामध्ये पुरावाही आला पण बदनाम झाला नाही अशी परिस्थिती. काँग्रेसवाले एवढे घाबरलेले आहेत, काँग्रेसवाले एवढे घाबरलेले आहेत की ते राफेल हा उल्लेख करायलाही त्या ठिकाणी तयार नाही. राफेलचा जो सौदा झाला, राफेलचा जो सौदा झाला तो नरेंद्र मोदी आणि यांच्या टीमने सौदा केला. ज्या कंपनी बरोबर झाला त्या कंपनीचं नाव डेसॉल्ट आहे, त्या कंपनीचं नाव असताना डेसॉल्ट आहे. त्या कंपनीचा अहवाल ज्यावेळेस बाहेर पडला त्यावेळेस त्या कंपनीच्या अहवालामध्ये असं म्हटण्यात आलं होतं की अमुक अमुक निधी हा व्यवहारासाठी वापरण्यात आला.
सगळ्यात पुढे ते राहतील असं माझा अंदाज आहे.
वडगाव आदित्य ठाकरेंची सभा झाली होती, त्यामध्ये शिवसेनेचे माजी आमदार मिरचीकर म्हटले होते की वंचितला मत म्हणजे बीजेपीला मत असं ते म्हटले होते, त्याबद्दल आपलं काय?
असे प्रश्न असे त्यांनी हे चोराच्या उलट्या बोंब आहेत. त्यांनी एकनाथ शिंदेच्या उमेदवार एकनाथ शिंदेच्या विरोधात उमेदवार कोण दिला आहे? हे असं आता स्वतःचं झाकायचं आणि दुसऱ्याचं उघडायचं अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे बी जे पीचं जे मत आहे तेच शिवसेनेचं मत आहे अशी परिस्थिती आहे. जी जो शिवसेना हे मतदाराला आश्वासन करायला तयार नाही की आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर इलेक्शननंतर जाणार नाही, आश्वासन द्यायला तयार नाही, त्याच्यावरती विश्वास कसा ठेवावा? हा पाच वर्षानंतर जाणारच आहे. किंवा आम्ही मुस्लिम समाजाला आवाहन करतोय की यांच्यापासून सावध राहा, हे फक्त तुम्हाला मतं घेण्यासाठी आलेली आहेत आणि इलेक्शन संपलं रे संपलं की हे ह्यांची इन्क्वायऱ्या वा वाचवण्यासाठी बी जे पीकडे गेल्याशिवाय राहणार नाही तशी परिस्थिती आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे मोठे नेते आहेत, जिल्ह्याचे जे नेते आहेत, त्यांनी इतरांची टीका केली पण आपल्यावरती कोणत्याही प्रकारची टीका केली नाही, असं साम्य
माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की आमचं आयुष्यच असं आहे की ते डागाळलेलं नाही, त्याच्यामुळे असं आमच्यावरती काहीच टीका करू शकत नाही.
सर, एक प्रश्न आहे की अं, ह्याचं म्हणजे आपल्या भविष्याचं म्हणजे एक पाच दहा वर्षाचं विजन काय आहे पक्षाचं किंवा आता किती जागा आहे ते पक्षात?
ते मी काय भविष्यवाणी करत त्याच्यामुळे असं मी एवढंच सांगेन की असणारा डी सी पाटील या ठिकाणी रेसमध्ये आहेत आणि त्यांची परिस्थिती अत्यंत चांगली आहे.
नाही, भविष्य नाही, वास्तव काय दिसतंय तुम्ही फिरताय सर?
महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती?
चार तारखेला आपण डिस्कस करू.
हे आदरणीय बाळासाहेबांचं स्वप्न आहे की माझा समाज गरीब आहे, माझ्या समाजातल्या प्रत्येक घटकाला वाटलं पाहिजे की मी राजकारणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आलं पाहिजे. निश्चितपणे साहेब, या सभेला मी आपल्याला शब्द देतो की आज जे राहिले ते गेले. मी या सभेला साक्षीने सांगतो आदरणीय बाळासाहेबांच्या समोर, विजय होऊ दे अगर पराजय होऊ दे, मी शेवटपर्यंत वंचित बहुजन आघाडीचा घटक म्हणून या ठिकाणी राहणार आहे. आपल्याला हा पक्ष खूप मोठा करायचा आहे. आपल्यातली मुलं या ठिकाणी ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, विधानसभा असेल, या ठिकाणी निवडून आणण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये आपण करायचं आहे, एवढंच लक्षात ठेवा. आणि आदरणीय बाळासाहेबांनी सगळ्या घटकाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम आदरणीय बाळासाहेब करतील. आणि त्यांचा जो आदेश येईल तो शिर संधान मानून आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे या ठिकाणी उभे राहू. आज या वडगावमध्ये आपण ही सभा घेत आहोत. वडगावमध्ये मी बऱ्याच ठिकाणी ऐकलं, काही व्यापारी या ठिकाणी आहेत. साहेब, दोन पाईपलाईनी या ठिकाणी झाल्या, पण अजून या वडगावकरांना शुद्ध पाणी मिळायचं कठीण आहे, अशी परिस्थिती आज इथं राजकीय परिस्थिती या राजकर्त्यांनी आणून ठेवलेली आहे. आज बाळासाहेब ठामपणे आपल्याला आपल्या भाषणामध्ये सांगतील, शुद्ध पाण्याची व्यवस्था करण्याची जबाबदारी ही वंचित बहुजन आघाडीची या ठिकाणी राहील. आज काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कर्मचारी या ठिकाणी भरतायत. आदरणीय बाळासाहेबांना वाटलं की माझा समाज गरीब आहे, जो गर अल्पसंख्याक आहे, हा सगळा समाज गरीब परिस्थितीतून जातोय आणि आज पाहिजे तेव्हा नोकरीवर या, पाहिजे तेव्हा काढून टाका. आज हे एम I D C मध्ये किंवा सरकारी नोकरीमध्ये जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे सप्लाय चालू आहे.
याप्रसंगी युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष मिलिंद सनदी, एल जी सनदी, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.